तर पुण्यावरून मी चाललोय माझ्या गावी बामणीला. सुट्ट्या लागून आल्यात, गुरुनानक जयंती आहे, त्याच्यानंतर शनिवार रविवार आणि पुढे आलेले इलेक्शन. सलग सुट्ट्या असल्यामुळे गावी जाणं सगळ्यांनी प्रेफर केलं. मी पण ऑफ टायमिंग बघितलं आणि मी निघालो पुण्यावरून बामणीला. माझा रूट सोपा आहे, पुणे सातारा, रहिमतपूर फाट्यावरून आत वळतो, रहिमतपूरवरून मी माझ्या गावी विट्याला जातो. रस्ता खरंच खूप स्मूथ आहे. ही माझी कार सियाज आहे, सियाज हायब्रिड आहे, त्यात त्याला CNG पण आहे. मला ॲव्हरेज पण खूप भन्नाट मिळतं आणि मी प्रवास पूर्ण एन्जॉय करतो. मी अंतर कापायला प्रवास नाही करत, मी मजा करत प्रवास करतो. हे वाई तालुक्यात कुठेतरी आहे मी. हायवे पूर्ण रिकाम आहे जवळपास, म्हणजे आसपास पण कोण दिसत नाही. कंटिन्यू सुट्ट्या लागून आहेत. एक्सपेक्टेड आहे की लोक आता बाहेर पडायला पाहिजे, फिरायला जायला पाहिजे, पण कोण जात नाही वाटतं. आणि वातावरण पण असं भारी झालंय ना, टेम्परेचर पण एकदम 25 सेट ठेवलंय मी फक्त, that's it. मगासपासून क्रूज लावून चालत होतो, आता क्रूज सोडलं, म्हटलं जरा गाडी पळवू, थोडं अंतर कापू पटापटा पटापटा पटा. पाऊस नाही, उष्णता नाही, गरमी नाही, एकदम भारी दिवस आहेत फिरायला, एकदम छान एन्जॉय करायला. 4-5 दिवस सुट्टी पण आहे, चलताय. हे भुईंज गेलं आणि पुढे साताऱ्याकडे चाललोय. सातारा 23 किलोमीटर. हे खूप काळजीपूर्वक बरं का, हे इथे ना साईडला हे जे लावले असतात डायव्हर्शन सारखे लावून, हे जे कटिंग करतायत ना, बी केअरफुल बरं का. स्पीडमध्ये ओव्हरटेक करायला जातो आपण, कार्यक्रम होऊन बसतो. बघा हा रस्ता किती मोकळा आहे बघा, तुम्हाला दिसतंय का इथून? बघ, 3च्या 3 लेन आहेत. माझ्या पुढे कोण नाहीये, माझ्या मागे पण कोण नाहीये. कितीतरी वेळ झाला मी आरसा पण बघितला नाही. लोक गेली कुठे नेमके? एवढी सुट्टी आहे, लागून 3-4 सुट्ट्या आल्यात आणि लोक चक्क आहेत कुठे? जी गोष्ट येऊ वाटत नाही ती गोष्ट, टोलगेट शेवटी आलीच. हा साताऱ्याचा टोल, हा टोल ओलांडला की मी डाव्या साईडला रहिमतपूरला वळणार. बाप रे भगवान, कैसी तेरी माया, काही धूप काही छाया. मी या साताऱ्यात आणि इथे पडतोय पाऊस, चक्क नोव्हेंबर मध्ये पाऊस, क्या बात आहे. बघा तुम्हाला दिसतात काय थेंब पडलेले? I hope तुम्हाला दिसत असतील. बघा चक्क पाऊस झाला, चक्क पाऊस. वातावरण पण फुल एकदम भारी झालंय. येणार वाटतं, थोडा तरी गाडी भिजवून काढणार. 5 वाजले पण नाहीयेत, आत्ताचे 4 वाजलेत आणि काय गर्द अंधार पडलाय बघा. छान, खरंच नशीबवान आहे मी जे एवढ्या छान वेळेवरती बाहेर पडलो. म्हणजे पर्यटन पण झालं आणि प्रवास पण झाला.
आता पण थेंब पडतायत, पडले ओले झाले.
नाही छान. अगं सांगलीला पण पडतोय पाऊस, इथे पण पाऊस पडतोय आणि विजा पण कडाडतात.
हो.
वातावरण असं झालंय की अंधारच पडलाय अख्खा.
आणि फुल फोर्सने शेवटी पाऊस चालू झाला. मला साताऱ्याला पाऊस मिळाला. आता आईचा फोन झाला, आई पण म्हणते सांगलीला पाऊस आहे. काल लाईव्हला ऐकलं होतं की कोल्हापूरला पाऊस झाला. क्या बात आहे, क्या बात आहे. तिन्ही मोसम बघायला मिळतात. हा हिवाळा अधिक पावसाळा, हिवसाळा आला. बस या पावसाळ्यात ना कुठेतरी छान वडापाव आणि चहा प्यायला मिळावा. बघतो आता आसपास कुठे मिळतंय का, म्हणजे राहिलेली कसर सुद्धा पूर्ण होईल. प्रवास पर्यटन सक्सेसफुल. आणि हे काका पेढेवाले यांच्या शेजारी ना इथे मी कुठेतरी वडापाव घेतो नेहमी. हे बंद आहे वाटतं आता, का चालू आहे काय माहिती. छानपैकी चहा पिऊन वडापाव खाऊन आता पुढच्या प्रवासाला निघालो. आता काय रहिमतपूर फाटा तो आला, मग काय आतमध्ये वळायचा, हायवे सोडायचा. मला असे म्हटलं तर दोनच टोल लागतात. एक मागचा पुण्याचा टोल, तो शक्यतो लागत नाही मला, म्हणजे तसा लागतो पण असा लागत नाही. आणि हा इकडचा टोल नाका हा एक लागतो फक्त, आणि that's it. कराडचा मला लागत नाही कारण मी आतमधून रहिमतपूर मार्गे जातो. छानच वातावरण झालंय, वडापाव चहा पिऊन फुल लोड होऊन चाललो, एकदम भारी मजा येते. हे बघा इथे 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 कसं वाटतं बघा. इथे जर का गाडी स्पीडमध्ये असेल ना, जर इथे गाडी तुमची स्पीडमध्ये असेल तर ती गाडी व्हॉबलेट होते आणि त्याचा मोमेंटम बिघडतो आणि ती कदाचित फिरून इकडे तिकडे धडकायची पण शक्यता असते. त्यामुळे इथे खूप केअरफुल, बाकी काही नाही. तर हे गुगल सांगतं असं मी साईडला उतरलोय. हा रहिमतपूरचा फाटा आहे आणि इथे मला लागतो शेवटचा CNG pump. असा म्हटलं तर आहे गॅस, नाही म्हटलं तरी
Sorry, I don't understand.
Okay, तुला सांगत नव्हतो. हा बघा, हा इकडे लागला CNG pump. इथे आता CNG fill करतो म्हणजे परत मला टेन्शन नाही. हे बघा पोरं ना, असो आम्ही पण आधी असेच होतो. इथे आलो आणि हा बघा CNG संपला आहे, त्यामुळे आमच्या होप्स आता मावळल्या. ठीक आहे, एवढा CNG पण बास आहे आपल्याला. एवढ्यावरतीच माझं नाही म्हटलं तर 120 किलोमीटरचं रनिंग झालंच आहे. बघू आता पुढे काय होतंय. इकडचे रस्ते थोडे छोटे आहेत पण हा रोड खूप छान आहे. रहमतपूरचा रोड आहे ना हा, रहमतपूरवाला एकदम भारी, ऑसम. थोडं काळजीपूर्वक जावं लागतं पण मजा मात्र खूप येते या रोडवरती. बघा एकदम स्ट्रेट रोड आहे आणि that's it. आम्हाला विट्याला जायला सोपा पडतो. कराडला जाणार, तिकडचा एक टोल नाका लागणार, त्यात कराडचा हायवे तो कंजेस्टेड, त्यावर हायवेची ट्रॅफिक, याच्यावरती शक्यतो ट्रॅफिक मिळत नाही, जनरली नसते.
हां, आता मी खूप दिवसांनी सकाळी सकाळी आलोय म्हणून, नाहीतर ऑलवेज मी रात्री येतो. ऑलवेज म्हणजे 9 ते 12 1 हाच प्रवास असतो माझा. लांब लांबपर्यंत कोण नसतं. आता जरा प्रवास स्लो होईल. हां, स्पीड ब्रेकर मात्र खूप आहेत बरं का इथे. परत पुढे पण ना नेवरी वगैरे, नेवरी नाक्याच्या आसपास विट्याच्या जवळ खूपच स्पीड ब्रेकर आहेत भयानकवाले. <laughs> लाईव्ह पण चालू आहे, रेकॉर्डिंग पण चालू आहे आणि सीनरी पण भारी एन्जॉय करतोय. खूप दिवस ही गाडी माझी ड्रीम गाडी होती, मला घ्यायची होती नॅनो. अजूनही इच्छा आहे मला एखादं चांगलं मॉडेल भेटलं ना तर सिटी टू सिटी यूज करायला घ्यावं म्हणून. <laughs> ड्रीम पुढे आलं. बघता बघता अंधार झाला, मी पण पुढे आलो बराचसा. आता मी रहिमतपूर वगैरे ओलांडून बऱ्यापैकी जवळ आलोय. आता हार्डली 30 किलोमीटर मला विटा उरलं. यात्रा आहे कोणती तरी, त्यामुळे ट्रॅफिक जाम आहे आणि एकतर पाऊस पण आहे आणि काय चालू आहे बाकी. म्हणजे अख्ख्या हायवे नंतर मला इथे येऊन ट्रॅफिक लागलं, बाकी शक्यतो मला ट्रॅफिक कुठे लागलं नाही. मला वाटतं कदाचित यात्रा असावी, त्यामुळे असा माहोल सुशोभित झालाय पूर्ण, गुलालाने माखून निघाला अख्खा माहोल. त्यामुळे इथे गर्दी लागली, लोकलची गर्दी थोडीशी मिळाली. आणि शेवटी विट्याच्या जवळ पोहोचेपर्यंत मला अंधार झालाच. शेवटी मला हेडलाईट लावावी लागलीच, नाही म्हटलं तरी. पाऊस इथे पण छान झालाय, रस्ता एकदम ओला ओला आहे. ओ my God, speed breaker नाही, नेवरीच्या आसपास भयानक स्पीड ब्रेकर आहे. आणि शेवटी मी गावात पोचलो. अशा पद्धतीने गावात झाला माझा प्रवेश. नाही म्हटलं तर 3.5 तासापेक्षा पुढे जास्त काळ लागतोच. हे आहे आमच्या गावची कमान आणि इथून आम्ही केली ही एंट्री. हे सिद्धोबाचं मंदिर, सिद्धेश्वरांचं. हे आहे आमचे गावाचे ग्रामदैवत. इथून जस्ट आत आलं की तुम्हाला समोरच एक मोठी बिल्डिंग दिसते. That's it, तुम्हाला कळून जाईल कुठे यायचंय. मी घरी न जाता मी चाललोय मंदिरात. आज त्रिपुरारी पौर्णिमा आहे, घरातली सगळीजणं मंदिरातच आहेत. आज पौर्णिमेचा उत्सव मंदिरात असतो. हे पद्मनाभ दत्त मंदिर बामणी, आमच्या बामणीतलं पद्मनाभ दत्त मंदिर आहे. इथे पौर्णिमेनंतर उत्सवानंतर आहे ना सहभोजनाचा कार्यक्रम असतो. हे बघा, चपाती भाजी पिशवीत टाकून हे पाण्याने धुवून घेतोय आम्ही. जसं की समर्थ रामदास किंवा संत मार्गातील मंडळी माधुकरी मागून ती माधुकरी अक्षरशः धुवून खात होती. हे विषय पंचक आहेत ना, जेवणाची चव, चटक, वासना याच्यापासून कुठेतरी माणसाने बाजूला आलं पाहिजे, किमान थोडं तरी, किमान महिन्यातून एक दोनदा तरी. त्यामुळे आम्ही चपाती भाजी जे काय असेल ते आपण सगळेजण आणतो एकत्र, ते आम्ही सगळं धुवून घेतो. म्हणजे काय, हे वासना राहू नये आणि धुतलेलं सगळं एकत्र करतो आणि अक्षरशः काला केल्यासारखं आम्ही खातो.
जोडोनी हस्ता विनवा मुकुंदा, श्री सत्यनारायण पाय वंदा.
जिभेची चव, आसक्ती, वासना यांच्यापासून तुम्हाला पण जर का थोडंसं बाजूला यायचं असेल ना, तर स्वतः एकदा ट्राय करून बघा.